स्वच्छता ही सेवा उपक्रम पंधरवडा बांबवडे तालुका शाहूवाडी इथं सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा पंधरवडा राष्ट्रीय सेवा पंधरवड्याचे उद्घाटन करण्यात आले. या पंधरवड्याची सुरुवात सतरा सप्टेंबर पासून झाली असून दोन ऑक्टोबर गांधी जयंती दिवशी याची सांगता होणार आहे. स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत शिबिरामध्ये गटविकास अधिकारी मंगेश कुंचेवार यांच्या मार्गदर्शनाखाली श्रमदान करण्यात आले. यावेळी महाविद्यालय तरुणांना स्वच्छतेची शपथ देण्यात आली. तसेच आपले घर, गल्ली, चौक, नाका, गाव स्वच्छ ठेवण्याची प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी एस टी स्थानकाचा परिसर स्वच्छ करण्यात आला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, उपमुख्य कार्यकारी अधिकारी परीट यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी सरपंच भगतसिंग चौगले, उपसरपंच दीपक निकम, सुरेश नारकर, जनार्दन गायकवाड, महिला आघाडीच्या सुवर्णा दाभोळकर, शोभाताई पाटील, दिलीप बंडगर, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक एस बी मोरे, जिल्हा समन्वयक शिंदे साहेब, स्वप्नील पाटील, विद्यानंद यादव, दिग्विजय पाटील, सौ मनीषा पाटील, शोभा निकम, सीमा निकम, कविता प्रभावळे, सुनीता कांबळे, कर्मचारी व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. यावेळी महात्मा गांधी विद्यालय बांबवडेचे शिक्षक व विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले. एस पी एस न्यूजसाठी सागर माने.
साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा पंधरवडा स्वच्छता अभियान म्हणून आपण सुरू केलेला आहे, शासनामार्फत सुरू केलेला आहे. परंतु तसा विचार केला तर एक म्हण आहे की गाव करेल ते राव करेल ते गाव करेल ते राव काय करेल, ह्या अनुषंगाने सरपंच साहेबांनी आता तो सगळ्यांना विनंती केलेली आहे गावाला किंवा काय, आजपासून ते सुरुवात केलेली आहे. प्लॅस्टिक तसं विचार केला तर प्लॅस्टिक असं हवेनं उडून जातं किंवा काय होतं, परंतु त्याचं कधी नष्ट होत नाही. त्या पद्धतीनं प्रत्येकानं आपापल्या घरी जर प्लॅस्टिक हे एखाद्या बाटलीत किंवा थैलीत भरून ठेवलं तर ते ग्रामपंचायतला पण सोपं जाईल. सगळ्या ग्रामस्थांनी किंवा सगळ्या व्यापाऱ्यांनी सगळ्यांनी सहकार्य करावं की बाबा ग्रामपंचायतला सहकार्य करावं की प्लॅस्टिक जास्तीत जास्त प्लॅस्टिकवर भर देऊन प्लॅस्टिक कसं एकत्र करता येईल आणि त्याचं विघटन करून त्याचं बाकीचा विल्हेवाट करता येईल. कुजणारा कचरा हा ग्रामपंचायतमार्फत राबवला जातो. शंभर टक्के गावापासून सुरुवात केली तर गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत हे अभियान चांगल्या पद्धतीने यशस्वी पार पडेल असा आम्हाला विश्वास वाटतो.
स्वच्छता अभियानच्या अंतर्गत शासनाला केलेल्या उपक्रमाबद्दल आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं आव्हान करतो की आपल्या गावातील स्वच्छता राखण्यासाठी आपण सर्वांनी एक होऊन कचरा वर्गीकरण करून एकत्रित करून तो आपल्या येणाऱ्या गाडीची गाडीमध्ये तो संकलन करायचा आहे. त्या अनुषंगानं आपण आपल्या आरोग्याची सुविधा, आपण आरोग्य आपलं सांभाळू शकतो आणि आपण आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपण पुढाकार घेऊन आपलं गाव आरोग्यमय कसं राहावं व स्वच्छता पूर्ण राहावं यासाठी आपण कटिबद्ध राहूया आणि आपण ह्यासाठी आपण सगळ्यांना मार्गदर्शन करून आपण एकत्र येऊन आपलं गाव स्वच्छ करूया.
अंतर्गत राबवना राबवल्या जाणाऱ्या स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आता जो कार्यक्रम ग्रामपंचायत बांबवडेतर्फे राबवला जात आहे, सकाळी त्याचे उद्घाटन आपले शाहूवाडी तालुक्याचे बी डी ओ यांनी केलेलं आहे. त्या अंतर्गत सगळ्या गावामध्ये प्लास्टिक कचरा वेगळा करून त्याचे विघटन करण्यासाठी प्लास्टिक संकलन केंद्र आपल्या इथं झालेलंच आहे. त्याप्रमाणे सगळ्या लोकांनी, बांबवड्याच्या लोकांनी ह्यासाठी भाग घेऊन स्वतः आपण गावच्या नागरिकांनी ह्यामध्ये भाग घेऊन प्लास्टिक वेगळे, ओला कचरा वेगळा ह्या वेगळा करून आणि पूर्ण बांबवडे स्वच्छ करूया, आ, स्वच्छ करूया आणि रोगराईपासून मुक्त होऊया. सर्वांना प्लास्टिक मुक्तीचा शुभेच्छा आणि स्वच्छ भारतच्या शुभेच्छा.
सेवा दोन हजार चोवीस अंतर्गत प पंधरवडा आठवड्याचे न महारा केंद्र सरकारकडून योजना राबवली जाणार आहे. तरी त्या योजनेमध्ये सर्व ग्रामस्थांनी भाग घेतला पाहिजे. आपलं परिसर, आपलं गाव स्वच्छ ठेवलं पाहिजे. तसेच आपल्या गावामध्ये आता प्लॅस्टिक संकुलनचं हे झाले मशीन बसत आहे, तरी लोकांनी प्लॅस्टिक आणि ओला कचरा हे सेपरेट सेपरेट केलं पाहिजे, जेणेकरून प्लॅस्टिकमुळे जे उप हे त्रास होतो आहे तो झाला नाही पाहिजे. रोगराई प पसरू नये यासाठी, कारण प्लॅस्टिकमध्ये जर आपण कचरा तसाच टाकला तर तो कस कचरा तसाच राहतो, ते कुजून त्याच्यामुळे प्लॅस्टिक काही कुजत नाही, पण तो कचरा कुजून त्याच्यामुळे रोगराई वाढते. त्यामुळे लोकांनी सर्वांनी प्लॅस्टिकचं विघटन केलं पाहिजे आणि सुरुवात ही आपल्यापासूनच केली पाहिजे. जर आपण जर म्हणत बसलो की बाबा काही नाही, दुसऱ्यांनी केल्यानंतर आपण करू, तर ते होणार नाही. पहिलं आपण केलं तर सगळे लोकं करतील. आणि सर्व लोकांना विनंती आहे की सर्वांनी याचं पालन करून गाव आपलं स्वच्छ करूया.